Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त अशी मिक्स मटकीची मिसळ बनवली आहे, खायला खूप टेस्टी झाली आहे. खूप जास्त तेलकटही नाही आणि खूप जास्त तिखटही नाही, अगदी मीडियम, लहान मुलांना खाता येईल अशी साधी सिंपल रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तर अतिशय परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. सकाळी खूप घाई असते आणि नाश्ता आपल्याला पटपट आवरायचा असतो, त्यावेळी अगदी झटपट आपण ही मिसळ बनवून तयार करू शकतो. त्यावरती थोडेसे लिंबू पिळून मस्तपैकी काकडीसोबत आपण याचा आस्वाद घेऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी कुठलाही चार्ज लागत नाही, पण थोडंसं आम्हाला मोटिवेशन मिळतं, म्हणून एक रिक्वेस्ट आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी मिसळ बनवण्यासाठी मिक्स मटकी घेतली आहे. नुसत्या मटकीची मिसळ बनवण्यापेक्षा मिक्स मटकीची मिसळ बनवल्यास खूप छान लागते. एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी उकळ उकळण्यासाठी ठेवलं आहे. दोनशे ग्रॅम मिक्स मटकी घेतली आहे. मिक्स मटकीमध्ये मटकी, हरभरा, वाटाणा, मूग आणि थोडेसे हुलगे असं हे प्रमाण ठेवलेलं आहे. आता ह्या मटकीमध्ये हलकंसं आपल्याला हळद टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मस्तपैकी ही मटकी आपल्याला चार ते सहा मिनिट उकळून घ्यायची आहे. चार ते सहा मिनिटामध्ये मटकी आरामात व्यवस्थित शिजली जाते. हाताने थोडंसं दाबून पाहायचं आहे, आपल्याला लगेच कळून जाते की मटकी खूप छान अशी शिजली आहे. शक्यतो दाबताना हरभरा जो आहे तो दाबायचा किंवा वाटाणा दाबून पाहायचा, कारण तेच धान्य शिजायला थोडासा वेळ लागतो. आता इथं साधे सिंपल बेसिकचे काही मसाले घेतले आहेत, खूप जास्त मसाल्यामध्ये घेतलेलं नाही. एक वाटी खोबरं किसून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर शेंगदाणे घेतले आहेत. हे आपल्याला मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घ्यायचे आहेत. ज्या भांड्यामध्ये आपण मटकी शिजून घेतली होती त्याच भांड्यामध्ये थोडेसे तेल ॲड करून त्यामध्ये मी एक कांदा जो आहे तो छानपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा छानपैकी परतला गेला की त्याच आकाराचा आपल्याला टोमॅटो जो आहे तो टाकायचा आहे. टोमॅटो थोडासा जास्त वापरला तरी काही फरक पडत नाही. मी या ठिकाणी छोट्या आकाराचे तीन टोमॅटो मस्तपैकी चिरून टाकलेले आहेत. आता काही सुके मसाले आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी एक चमचा हळद, दोन चमचे धना पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा लाल तिखट एवढंच मी वापरलं आहे. माझ्याकडे मिसळ मसाला नव्हता त्यामुळे मी तो नाही वापरला. हेही बेसिकचे मसाले वापरले तरीही मिसळ खूप छान आणि खूप टेस्टी अशी होते. सर्व मसाल्यांना मस्तपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण जे आहे तेही थोडंसं परतून घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी मीडियम ठेवलेली आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि मसाला छानपैकी एकदा परतून घ्यायचा आहे. मसाल्याचा खमंग असा वास सुटेपर्यंत आणि त्याला हलकेसे तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला मस्त असा परतून घ्यायचा आहे.
साधारणपणे तीन ते चार मिनिट या प्रोसेसला आपले जातात. आता आपण शिजून घेतलेली मटकी आणि मटकीचे जे पाणी आहे ते यामध्ये ॲड करायचे आहे. या ठिकाणी मी आता शिजून घेतलेली सर्व मटकी आणि सर्व जे काही मटकीचे पाणी होते ते दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आपल्याला म मिसळमध्ये जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपल्याला यामध्ये आता पाणी ॲड करायचं आहे. मी सकाळी नाश्त्याला मिसळ बनवत आहे त्यामुळे खूप जास्त असे पाणी ॲड करणार नाही. जेवढे मटकीमध्ये पाणी होते तेवढेच पाणी ठेवणार आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही असे हे मिश्रण मी ठेवणार आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मस्त एकदा मिसळ हलवून घ्यायची आहे आणि छानपैकी या मिसळला तीन ते चार मिनिटाची मस्त एक उकळी काढून घ्यायची आहे. मिसळला आता छानपैकी एक उकळी आली आहे. या ठिकाणी घरामध्ये आपण जो काळा मसाला बनवतो तो जो काळा मसाला असतो तो मी वरून एक चमचा मसाला ॲड केला आहे. असे केल्याने मिसळला जी टेस्ट आहे ती खूप छान येते. आणि मिसळचा तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिट छानपैकी मिसळ उकळल्यानंतर मिसळला कलर खूप छान येतो आणि मिसळची जी टेस्ट आहे ती खरंच खूप खमंग अशी येते. म्हणून मी नंतर वरून एक चमचा काळा जो मसाला असतो आपला घरातला साठवणीतला तो टाकलेला आहे. काळा मसाला टाकल्यानंतर अतिशय लो फ्लेम करून आपल्याला ही मिसळ दोन मिनटं छान उकळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मिसळचा कलर खूप चेंज झालेला आहे आणि टेस्ट जी आहे तीही खूप थोडीशी वाढलेली आहे. खूप छान असा वास येत आहे. मसाले परत एकदा सांगते, एक चमचा हळद, दोन चमचे धना पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा घरातलं जे कांदा लसूण मसाला असतो तो. आणि नंतर जेव्हा मिसळ पूर्ण उकळली जाते तेव्हा आपला घरातला साठवणीतला काळा मसाला, एवढे आपण मसाले टाकले आहेत. या व्यतिरिक्त आपण काही टाकलेलं नाही. लसूण, खोबरं, शेंगदाणे घालून आपण थोडंसं वाटण केलं होतं तेही यामध्ये आपण टाकलं होतं. आणि अशी ही पाच ते दहा मिनिटांमध्ये मस्त अशी आपली खमंग मिसळ तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आता आपली मिसळ सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मिसळमध्ये तरी जास्त असायला हवी तर तुम्ही तेलाचे प्रमाण थोडेसे वाढवू शकता. या ठिकाणी मस्तपैकी एक वाटी फरसाण जे आहे ते अगोदर टाकून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये जी मिसळ आहे ती टाकायची आहे. मी या या ठिकाणी मी खूप जास्त मिसळमध्ये तरी केलेली नाही, तरी मी अगदी प्रमाणातच ठेवले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तरीचे प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. चला तर मग रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कृपया एक विनंती आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना take care, bye bye. Video अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.